Hello guys, welcome back to my channel. आज मी आले आहे माझ्या माहेरी आणि आम्ही जाणार आहोत हळदीचा बाजार करायला. सो हॅलो गाईज, आम्ही आता निघालोय.
बाबाचा पगार
कुठे चाललो आपण?
हळदीच्या बाजाराला.
ये चंद्रमणीचा हळदीचा बाजार.
आणि आता सध्या बाबाचा पगार देतोय, कारण की डॅडीला.
हे बघा, सगळे चाललोय आता आम्ही हळदीच्या बाजाराला, हळदीचं सगळं सामान घ्यायला.
आम्ही सगळे निघालो आता बाजार करण्यासाठी. हळदीला जे जे सामान पाहिजे असतं त्याची खरेदी करण्यासाठी.
हे हाय करा ना.
सगळे हाय करतायत, कोणी फोटो काढतंय. कल्याणला
तुम्ही तिकडनं येऊ का?
सगळीकडे स I mean एकाच दुकानात सगळं सामान आम्हाला इथे मिळून जाणार आहे.
तिकडे घेते का?
कोण काय घेणार, कोण काय घेणार त्याचा आर्ग्युमेंट चालू आहे इथे.
तू घेते? दोन्ही बहिणी घ्या ना.
घेतो घेतो चाल,
मी घेते ना.
नवरदेव आहे, नवरदेव. हा एक कट्यार द्या.
आम्ही आता आलो आहोत ते नाश्ता करायला. हे कुठलं हॉटेल आहे हे? रामदेव. रामदेव. हे जेवण टेस्टी आहे. ताईला काय पाहिजे? तिखट खायचंय? दे ग तिला. हे पण माझ्यातलं घे. धर धर, मला नकोय. धर, मिसळ पाव खा. मिसळ पाव. ताई काय काय खायचंय? त्रास देते. आई आई हाय कर ना.
काय म्हणते? चिडचिड जास्त करते ती, ती नजर काढते.
तर तिला बोलत होती.
सकाळी तुम्हाला तेच सांगत होती.
त्याच्यानंतर आम्ही गेलो मेहंदीची ऑर्डर देण्यासाठी,
अरे आप टेंशन मत लो मैडम, दुकान फेमस कर दी हाँ पक्का.
कारण very next day mehndi session होणार आमचं, मेहंदी पार्टी होणार होती.
सगळेजण आम्ही गाडीत फिरत होतो आणि शॉपिंग करत होतो साईड बाय. मेहंदीची ऑर्डर देऊन झाली होती. नेक्स्ट डे आम्हाला कशी मेहंदी काढायची ते सगळं त्याला सांगून झालं होतं.
आता मेहंदीचा फंक्शन स्टार्ट झाला आहे.
सो मेहंदी स्टार्ट झाली.
बघा इथे सगळे बसलेत. हॅलो, ए हाय करा सगळ्यांनी. हा सगळ्यात शांत भाऊ माझा अभिजित दादा. बघू तुझी मेहंदी, दोन्ही हाताशी कर ना समोर. किती छान मेहंदी काढली. अशी दोन्ही हात सरळ कर. ह्या मागे नाही काढली, अशीच काढणार आहे उलटी पुलटी. वाव, ताईची मेहंदी किती छान काढली. बघू ताई, हे बघ अशी दोन हात समोर कर. Very good, wow nice. परीची मेहंदी किती छान काढली आहे. वाव. आई, आईची पण छान काढली आहे. मागे नाही काढली. इथे गौतमी, हाय गौतमी. फुल नाही काढली, अरेबिकच काढतेस, ब्रायडल टाईप नाही काढत अशी. आता कोण बसणार आहे मेहंदी काढायला? आता थोड्याच वेळामध्ये नवरदेव येणार आहे आणि त्याच्या त्याच्या पण हातावर मेहंदी काढायची आहे आता. आणि मग
नवरदेव येण्याच्या आधी नवरदेव येण्याच्या आधी मी पण मेहंदी काढायला बसले, त्याला लेट होणार होतं म्हणून.
हॅलो, हे बघा मी मेहंदी काढायला बसले आहे.
नाही.
हे बघा किती छान मेहंदी काढताय. आमचा नवरदेव आला आहे.
नवरदेव हाय कर.
से हाय.
मला नको.
इकडे बघून बोल,
कसं वाटतंय सांग.
कसं वाटतंय मग? लग्न जमलं, लग्न होतंय, ब्लॉगिंग बोलतो कशाला आहे माहिती आहे ना, मला एडिट करायला लागेल आता.
स्पेशल मोबाईल घेतला ब्लॉगिंग साठी.
काय आलं काय मग कसं वाटतंय तुला
अगं उलट हे टाकशील ना जास्त ब्लॉग फेमस होईल का गं?
हम्म.
हे सांगायची गरज आहे? लग्न जमलंय कसं वाटतंय? हे बघा आमचा नवरदेव मेहंदी काढताय त्याची. कसं वाटतंय?
कसं तरी होतं,
कसं तरी म्हणजे कसं होतंय?
कसं तरी तर व्याख्या डॉक्टर साहेब काय होतं, कसं तरी होतं.
एक्साइटेड,
अरे कसं तरी होतं, काय होतं
भारी वाटतंय ना?
भारी वाटतंय का?
फुलखुश.
जाऊ दे, एकदा तुझ्या नवरीचं नाव सांगून द्या आम्हाला.
काय तुझं नवरीचं नाव?
ऑन कॅमेरावर, ऑन कॅमेरावर जरा तुझ्या नवरीचं नाव सांग.
चला मग आता
आठवत नाही आता.
हा.
आठवत नाही. मेहंदी पूर्ण झाल्यावर तुझे हात दाखवतो आता. चला बाय.
इथे लहान मुलांचा डान्स चालू आहे बघा, ते तर फुल एन्जॉय करतायत.
प्रिन्स, परी आणि ताई तिघे डान्स करतात इथे. ही आहे माझ्या हातावरची मेहंदी. आणि काही हे बघा, काही पिक्चर्स आणि मेहंदी, माझी फुल हँड्स मेहंदी इथे आहे. पिक्चर्स अपलोड केलेत मी, ते पण बघा. आणि व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की सांगा, लाईक, शेअर अँड कमेंट करून, रिस्पॉन्स करून. हे बघा किती सुंदर मेहंदी काढली होती त्याने. राजस्थानी मुलं होती ती, त्यांनी छान अशी मेहंदी आमच्या हातावर काढली होती. Thanks for watching. Bye.